जागेवर बसणार नाही तोपर्यंत इथून पुढची भूमिका स्पष्ट होणार नाही.
जातीवादी समाज कंटकाचं.
सिरसाळा येथे ओबीसी बचाव पायी रॅली मेळावा संपन्न. परळी तालुक्यातील सिरसाळा येथे ओबीसी बचाव मेळावा आज सकाळी 12 वाजता संपन्न झाला. या रॅलीची सुरुवात लोकनेते गोपीनाथराव मुंडे चौकातून झाली. यावेळी सिरसाळा परिसरातील आजूबाजूच्या गावांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. येथील व्यापाऱ्यांनी पण या बंदला पूर्ण पाठिंबा दिला होता. यावेळी छगन भुजबळ तुम आगे बढोच्या गर्जना सिरसाळा दणाणून गेला होता व ही रॅली संपन्न झाली. पोलीस प्रशासन देखील कडेकोट बंदोबस्तामध्ये होते. यावेळी सकल ओबीसी समाजही उपस्थित होता.
आज जो काही सिरसाळा येथे सकल धनगर ओबीसी समाजाच्या वतीनं आयोजित जो मोर्चा आयोजित केला होता, त्या मोर्चाचं एक उद्दिष्ट होतं की जे काही महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या नेत्यांवर खालच्या लेवलच्या टीका टिप्पणी केल्या जातात, तसेच मागच्या काही दिवसापूर्वी इलेक्शन झाल्यानंतर आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांच्यावर सुद्धा खालच्या लेवलच्या टीका काही समाजवादी लोकांनी केल्या. त्या त्या समाजवादी लोकांना आम्ही एक उत्तर म्हणून हा मोर्चा आयोजित केला होता. आणि जे कोणी महाराष्ट्र शासन आमचं जे ओबीसीचं आरक्षण आहे त्या ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता कोणत्याही इतरही जातीला कोणाला आरक्षण द्यायचं असेल त्यांनी बिनधास्त द्यावं, पण आमचं जे 27% आरक्षण आहे त्या आरक्षणाला तीळ मात्र आम्ही धक्का लागू देणार नाहीत. जे काल राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी काल घोषणा केली की सगळ्या सोयऱ्यांचा आदेश लवकरच काढला जाईल, त्या सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश जर त्यांनी काढला तर त्या ओबीसी समाजाचं त्यांना नक्कीच नुकसान सहन करावं लागेल. ते जे म्हणतात देवेंद्र फडणवीस साहेब की ओबीसी समाज म्हणजे भाजपचा DNA, तो DNA कधीही राहणार नाही. यानंतर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला कधीही आम्ही मतदान करणार आहे, कोणीही पडणार नाही, याची नोंद मुख्यमंत्र्यांनी घ्यावी आणि उपमुख्यमंत्र्यांनी घ्यावी, एवढीच विनंती या मोर्चाच्या वतीनं मी प्रशासनाला करू इच्छितो.